या ठिकाणी आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 50व्या मावंद्यानिमित्त म्हणजे सुवर्ण महोत्सवानिमित्त या ठिकाणी मांडे जेवण आयोजित केलेलं आहे. आपण उंडेगाव नगरीमध्ये या मांडे जेवणाचा कार्यक्रम कसा केला जातो, मांडे कसे तयार करतात या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता गव्हाचा आट्टा आणि या ठिकाणी गव्हाचा आट्टा तयार केलेला या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि हा आट्टा तयार केल्याच्या नंतर साखर घालून या ठिकाणी पुरण तयार केलेलं आहे. पुढे या. हे आणखी या ठिकाणी तुम्हाला पुरण केलेलं तयार दिसतंय. या ठिकाणी मांडे कसे तयार करतात हे आपण पाहू शकता. या ठिकाणी माझ्याकडे मांडे हे मटक्यावर भाजले जातात, परंतु काही अडचणीमुळे या ठिकाणी त्यांनी लोखंडाचे तवे आणलेले आहे. या ठिकाणी काही लेडीज मांडे तयार करत आहेत. या मांड्याला प्युअर शुद्ध देशी घी, तूप याचा वापर करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एक 8 ते 10 लेडीज मांडे तयार करत आहेत. या ठिकाणी खूप काही पुरण तयार केलेलं आहे आणि पुढं मांडा कसा तयार करतात हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. लेडीज कसे मांडे भाजीत आहेत, कशा तयार करत आहेत, त्याला हातावर कशा प्रकारे तयार केलं जातं हे सविस्तर पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी हा भाजून तयार केलेला मांडा तुम्ही पाहू शकता. याच्या आतमध्ये पुरण आहे आणि हा मैदा आणि गव्हापासून तयार केलेला मांडा. एका मांड्यापासून 2 ते 3 व्यक्ती जेवण करू शकतात आणि या मांड्याची अशी घडी केली जाते. हा, आणि चारही बाजूने त्याला फोल्ड केल्यानंतर परत एकदा याची अशी घडी करून याला आपण पॅक करून एका कॅरेटमध्ये जमा करत असतो. तर या ठिकाणी 4 ते 5 क्विंटलचे मांडे तयार करण्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे. उद्या या मौंद्यासाठी 8 ते 10 हजार भाविक भक्त आमच्या या उंडेगाव नगरीमध्ये येणार आहेत. या परिसरामध्ये पहिल्यांदा हा मांडे जेवणाचा कार्यक्रम होत आहे, म्हणून सर्व गावभर या आनंदात सर्व नागरिक आहेत आणि परिसरातील जास्तीत जास्त या ठिकाणी भाविक भक्त येण्याची आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे. धन्यवाद.